ग्रामस्थांनी हे समजून आज आमच्या कुटुंबावरती वेळ आली म्हणून तुम्ही शांत बसला, ठीक आहे. उद्या तुमच्यावर पण वेळ येणार आहेत, असे हल्ले अजून होणार आहेत, ह्याच्या आधी पण झालेले आहेत. जर तुम्ही आज नाही आवाज उठवला तर भविष्यात तुम्हाला देखील त्याला सामोरे जावं लागणार आहे. आज तुम्ही आमच्या बाजूने नका उभा राहू. मी फक्त एकच सांगतोय, जे कोण असतील त्यांना सपोर्ट करणारे असतील किंवा त्यांचे कॉन्टॅक्ट जास्त असतील, मी गरीब घरातला असलो तरी मी का नाही सोमवारी दिनांक 3 का काय 4 तारीख येते, त्या दिवशीपर्यंत जर मला चांगल्या प्रकारे न्याय भेटला नाही तर मी का नाही स्वतः पेट्रोल अंगावर ओतून घेऊन आत्मदहन करणार आहे. तरी सरकारला, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांना सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे. मला हात जोडायला सुद्धा म्हणजे हात वरती घेता येत नाही, एवढी वाईट परिस्थिती ह्या एका गरिबावर आलेली आहे. तुम्ही जर आज त्याच्यावर नाही काय केलं तर ह्या न्यायव्यवस्थेवर उद्या प्रश्न उठेल की ही न्यायव्यवस्था गरिबांसाठी आहे का कुणासाठी आहे? प्लीज तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा, मीच का नाही हीच सगळ्यांना विनंती करतो. राहणार निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझं लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की मी एक सर्वसाधारण गरीब घरातील मुलगा आहे. आज पुण्यातील झालेली घटना, ॲक्सिडेंट, त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष केंद्रित होतं. लेकिन पण आज आमच्यासारखे जी गरीब घरातील का नाही कायद्याच्या कचाट्यामध्ये काही कारण नसताना गुंतलं जातोय, आमच्यावर अन्याय केला जातोय, तर त्याच्यासाठी आम्हाला का नाही कायद्याकडून व्यवस्थित का नाही मार्गदर्शन मिळावं किंवा त्यांचं आम्हाला का नाही सहकार्य लाभावं, ह्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. आज दिनांक 30/5/2024, वार गुरुवार, संध्याकाळी 6 वाजता आमच्या चुलत्यांना छत्रपती काशीद यांच्या रानामध्ये शेरडं सोडून चुलत भाऊ आमचे तसेच त्यांचे वडील यांनी का नाही मारहाण करण्याचा प्रयत्न केला. तिथे मारहाण करत असताना मी त्यांना सोडवण्यासाठी गेलो असता मी त्यांना चुलते छत्रपती काशीद व त्यांची मुलगी आणि चुलती ह्यांना घेऊन पुढे घालून तिथून भांडणं करू नका म्हणून सांगून घराच्या दिशेने घेऊन आलो. परंतु त्यानंतर चुलत्याने एक अर्ध्या ते पाऊण तासाच्या नंतर बाहेरील पोरं बोलून खरोची वगैरे जे काय असतील ते तुम्हाला FIRमध्ये मी थोडं व्हॉट्सअपला पोस्ट करून तुम्हाला शेअर करेन जे मुलं होते त्याची. पण का नाही अर्ध्या तासाने घरी येऊन 15 ते 20 जणांनी आम्हाला, पण आम्ही सावध पण नव्हतो, आम्हाला ह्या घटनेचं काय म्हणजे माहीत नव्हतं मारा येतील असं, त्याच्यामुळे आम्ही बेसावध होतो. अशा परिस्थितीत आम्हाला मला व माझ्या कुटुंबाला पूर्णपणे का नाही बेदम मारहाण झालेलं आहे. तिथं आल्यानंतर मुलांनी पहिल्यांदा हा ज्ञानेश्वर काशीद ह्याला का नाही आल्यानंतर 5-6 मुलांनी घेरून ह्याच्या का नाही त्यांच्याकडे धारदार शस्त्र होती, त्याच्या पायावर वार झालेला आहे, इथं पूर्णपणे वार झालेला आहे पायावरती.
पायावर वार झालेला आहे. आता तिथं रॉड टाकण्याची गरज आहे, त्याला हलता येत नाही. मणक्यावर वगैरे जास्त, मणक्यावर वगैरे मार झाल्यामुळं त्याला उठता येत नाही जास्त. आणि ही माझी आई आहे. आईला पण तिथं दंडावर मारून, त्याला दंडावर मारून गळ्यातील दस्तऐवज पण का नाही मंगळसूत्र आणि हे ते हिसकून घेतलं गेलेलं आहे. आणि इथं हाताला भरपूर सूज झालेली आहे. हे हात पूर्णपणे हे झालेलं आहे. आणि हे वडील आहेत माझे. हे वडील आहेत माझे भीमराव सीताराम काशी. यांच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्राने वार करण्यात आलेला आहे आणि 7 ते 8 टाके पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं शर्टवर पडलेले रक्ताचे डाग तुम्हाला सांगू शकतात कशा प्रकारे वार झाले असतील आणि काय झालं असेल ते. ही घटनेत तुम्हाला या शर्टवरून किंवा त्यांच्या जखमा सांगतील. माझे चुलते छत्रपती काशीद यांना देखील गज आणि काय दांडक्याच्या ह्याच्या स्वरूपाने मारहाण करून त्यांना पायाच्या ठिकाणी फ्रॅक्चर आलेले आहेत. आणि चुलती रतन काशीद यांच्या देखील काठी आणि का नाही काय असेल ते पोरांनी तिथं हाणामार करून गळ्यातील त्यांचं देखील दस्तऐवज नेलेला आहे. आणि जी माझी व्हिडिओ काढत आहे ती माझी बहीण, चुलत बहीण ज्योती काशीद, हिच्या देखील डोक्यामध्ये एक मुलगी असून सुद्धा त्यांनी का नाही थोडा सुद्धा विचार केला नाही की का नाही कसं तिला विटेने मारावं, काय करावं. तिच्या कसले शस्त्र हातात होते त्याच्याने वार केला आहे. आज एक मुलीकडं का नाही बघताना आपला विचार काय असला पाहिजे. तिथं आलेल्या पोरांनी का नाही म्हणजे त्याचा हे करून तिच्यावर देखील वार केला. आणि मी स्वतः वैभव काशीद, माझा देखील हात पूर्णपणे फ्रॅक्चर झाला. फ्रॅक्चर हात मला का नाही उठता येत नाही. डॉक्टरांनी सांगितले ह्याच्यामध्ये सुद्धा रॉड टाकावं लागतील. मी फक्त का नाही सरकारला आणि का नाही जे न्याय देणार आहेत किंवा राजकीय जे का नाही ह्याच्या विरोधात जे का नाही त्याच्यात षडयंत्र करण्याचा प्रयत्न करतील त्यांना सगळ्यांना एकच विनंती करतोय, फक्त कायद्याच्या बाजूने जो खऱ्याच्या बाजूने आहे त्याच्यासोबत उभा राहावा. माझ्या निर्वांगी ग्राम
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.